राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. शेतकऱ्यांची थट्टा, 30 तासातच भरा विमा. सरकारकडून 8 फळपिकांना विमा योजना. संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्षांचा विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. विमा योजना काढण्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहेत? योजनेसाठी अर्ज करताना ॲग्रेस्टेक नोंदणी, आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमीन सातबारा, त्यासोबतच जमीन उतारा, जिओटॅगचा फोटो, ई पीक पाहणी अशा प्रकारे कागदपत्रे लागतील. मे महिन्यातील मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, संत्रा पिकाला फटका. यंदा मृग बहारच नाही, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. पावसामुळे पिकांना ताण मिळाला नाही. जळगाव जामोद येथील अपडेट. कापसाच्या दरामध्ये घसरण, बी बियाण्याच्या दरामध्ये वाढ. शेतकरी बांधवांमधून नाराजीचा सूर. 34 रुपये प्रति पाकिटनुसार बियाणे दरात वाढ झाली आहे. गडचिरोली जिल्ह्यात 39 खरेदी केंद्रावर उन्हाळी धान खरेदी सुरू. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग करा आणि 35% अनुदान मिळवा योजनेतील राज्यातील 36 जिल्ह्यांचा समावेश आहे. स्थानिक उत्पादकांना प्रोत्साहनपर देण्याचे उद्दिष्ट. शेतकरी मित्रांनो, अपडेट खूपच महत्त्वाची आहे आणि यामधून तुम्हाला अनुदान देखील मिळणार याची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरकारने सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी, समिती स्थापन करण्याचे नाटक नको. माजी मंत्री रणजित कांबळे यांनी सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी सरकारकडे केली आहे. अखेर प्रतीक्षा संपली, धानाचा बोनस होणार खात्यात जमा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2024-25 मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभाव व्यतिरिक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो प्रोत्साहनपर अनुदान दिले जाणार आहे. धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित दिले जाणार आहेत आणि येत्या 8 दिवसात हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मुख्यमंत्र्यांसमोर बैठक घेऊन नुकसानग्रस्तांना मदतीचा निर्णय. पालकमंत्री अतुल सावे यांचे पाहणीनंतर आश्वासन. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. यंदा मकाला पहिली पसंती, कपाशी तिसऱ्या क्रमांकावर. शेतकऱ्यांची लगबग, मृगातच पेरणी होणार असल्याने बळीराजा सुखावला. शेतकरी अनुदान घोटाळ्यातील दोषी अधिकाऱ्यांवर होणार आता कारवाई. पालकमंत्री पंकजा मुंडे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली, त्यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
खाजगी बाजारपेठेत धानाचे भाव पडले, शासकीय धान केंद्रावर वाढली आवक. 11 लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट, 30 जूनपर्यंत सुरू राहणार खरेदी. मोती पिकवण्यासाठी सोने चांदी ठेवले गहाण, बँका कर्ज देत नसल्याने अडचण, शेतकऱ्यांवर दागिने गहाण ठेवण्याची वेळ. वादळी वाऱ्यात सोलार पॅनलचे मोठ्या प्रमाणात नुकसान, नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. 10 जून रोजी झाले होते वादळी वाऱ्यामध्ये नुकसान. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. अन्न प्रक्रिया उद्योगासाठी 35% अनुदान, शेतकरी बिगर शेतकरी पात्र. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत एका जिल्ह्यात एका उत्पादक अन्न प्रक्रिया उद्योगासाठी 35% अनुदान, शेतकरी बिगर शेतकरी पात्र. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत एक जिल्हा एक उत्पादन या योजनेचे निकष बदलण्यात आले आहेत. त्यामुळे अन्न प्रक्रियेसंदर्भातील कोणत्याही उत्पादकांवरील उद्योगांनाही अनुदान मिळत आहे आणि या योजनेअंतर्गत 35% अनुदान दिले जाते आणि या योजनेअंतर्गत स्वतःचा उद्योग उभारून उद्योजक व्हावे असे आवाहन कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केले आहे. ladki bahin योजनेअंतर्गत खूपच महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजेच की ladki bahin योजनेसाठी राज्य सरकारने पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित जाती घटकांसाठी असलेला 410 कोटी 30 लाखांचा निधी वळवला आहे. सामाजिक न्याय विभागाला कोणी न्याय देतं का असं म्हणण्याची आता वेळ आली आहे. आतापर्यंत सामाजिक न्याय व विशेष विभागांचे एकूण 820 कोटी 60 लाख रुपये वळविण्यात आले असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केला आहे. लाडक्या बहिणीसाठी 820 कोटी रुपयांचा निधी वळवला, सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप, आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा, आश्वासन निवडणुकीपुरतेच, 6 महिन्यानंतर देखील बँक खाते रिकामीच. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी कृषी मंत्रालयात होणार आता बैठक. कृषी भूषण शेतकरी प्रकाश पाटील यांची माहिती. अशा प्रकारे तुम्ही मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. अशा आहेत शेतकऱ्यांच्या मागण्या. मागील 2 महिन्यांपासून VKC नंबरनुसार आधार प्रमाणीकरण केल्यानंतरही महागाव तालुक्यातील 30,000 शेतकऱ्यांना मागील वर्षीच्या अतिवृष्टी अनुदानाच्या रकमेसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. पेरणीचे दिवस असल्याने आता तरी अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये टाकून शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी आता करण्यात येत आहे. पेरणीच्या दिवसात अनुदानाची मदत झाली तर किमान प्रत्येकी शेतकऱ्याला 40 ते 50 हजार रुपयांचा आधार होणार. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील आणि याबद्दल अधिकृत माहिती आली तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट नक्कीच दिले जाईल.
बोनससाठी आला निधी, 1.5 लाख शेतकऱ्यांना दिलासा. 6 महिन्यांपासून होती प्रतीक्षा. बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 रुपये अनुदान जमा होणार. अपडेट आहे गोंदिया जिल्ह्यातील. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. निराधाराचे मानधन कुठे अडले? 6 महिन्यांपासून प्रतीक्षा कायम. श्रावण बाळ, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी त्रस्त. अन्न प्रक्रिया उद्योगातून रोजगार खुले. 418 लाभार्थ्यांना 17 कोटी. कांदा मक्यांपासून पावडर योजनेच्या माध्यमातून मसाले आणि बेकरीचाही थाटला व्यवसाय. मुदतवाढ देण्यात आली. आता 30 जूनपर्यंत करा eKYC. 2.5 lakh लाभार्थी शिल्लक, अन्यथा राशन आता बंद होणार. शिधापत्रिका धारकांनाही eKYC न केल्यास त्यांना अन्नधान्य मिळणे बंद होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर eKYC केली नसेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची अपडेट. कर्जमाफीबद्दल महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, पण एका अटीने शेतकरी चिंतेत. आता याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. प्रहार पक्षांचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गेल्या 7 दिवसांपासून आंदोलन करत होते. त्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी कडू यांच्यासोबत फोनवरून चर्चा करत कर्जमाफीची घोषणा केली आहे. मात्र त्या कर्जमाफीमध्ये एक मोठी अट टाकण्यात आली आहे. त्या एका अटीमुळे शेतकऱ्यांची चिंता आता वाढली आहे. समिती स्थापन करणे आणि अट टाकणे हे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्जमाफीत वेळ मारून नेण्याची संधी सरकारने शोधली आहे, असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, मात्र त्यासाठी एक अट टाकण्यात आली आहे अशी माहिती दिली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार आता अधिक शिस्तबद्ध आणि पारदर्शक प्रक्रिया राबवणार आहेत. कर्जमाफी केवळ घोषणांवरच न करता पात्र शेतकऱ्यांची निवड करून योग्य मदत मिळावी यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाणार आहे, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी होणार आता वर्गवारी. राज्यातील शेतकऱ्यांची या आधी देखील कर्जमाफी सरसकट कुठलीही अट न टाकता झाली आहे. मात्र यावेळी महायुती सरकारकडून कर्जमाफीसाठी विशेष वर्गवारी केली जाणार आहे. यावर्षी कर्जमाफीचा उपाय म्हणून सरकार शेतकऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन वर्गवारी करणार आहेत. आयकर भरणाऱ्या मोठ्या शेतकऱ्यांऐवजी खरोखरच गरजू आणि मागास शेतकऱ्यांनाच लाभ मिळावा यासाठी समितीची शिफारस करणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची शिफारस कर्जमाफीसाठी समिती करेल त्याच आधारावर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे.
PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना आतुरता वाढली आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून दिल्या जाणाऱ्या या आर्थिक मदतीची अपेक्षा शेतकरी मोठ्या प्रमाणात करत आहेत. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. पण या 20व्या हप्त्यांबाबत थोडा विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण केंद्र सरकारने नव्याने अनेक शेतकऱ्यांना योजनेत समाविष्ट करण्यासाठी नोंदणी आणि eKYC प्रक्रिया जलद गतीने सुरू केली आहे आणि या प्रक्रियेमुळे पात्र लाभार्थींची संख्या वाढण्याचा प्रयत्न सुरू आहे, ज्यामुळे पुढील हप्त्यांच्या वितरणात थोडा उशीर होऊ शकतो असे प्रशासनाकडून सूचित करण्यात आले. 31 मे 2025 पर्यंत ॲग्रीस्टेक पोर्टलवर यशस्वी नोंदणी आणि eKYC प्रक्रिया पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना या हप्त्यांचा प्राधान्याने लाभ मिळणार आहे. सरकारने या शेतकऱ्यांची यादी तयार केली असून लवकरच अंतिम तपासणी होणार आहे. त्याबरोबरच ज्यांनी अद्याप नोंदणी केली नाही त्यांना 15 जून 2025 पर्यंत म्हणजेच की कालपर्यंतच मुदतवाढ देण्यात आली होती. ही शेवटची संधी होती, अन्यथा 20वा हप्ता मिळवण्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. आणि तारीख जर वाढली तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट नक्कीच दिली जाईल. सध्या उपलब्ध माहितीनुसार PM किसान योजनेचा 20वा हप्ता 20 जून 2025 नंतर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली की लगेच लाईव्ह अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.